तुकोबारायांनी लोकांस नित्यपाठासाठी स्वर्गाहून पाठवलेले अभंग. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकची केवळ, रज तो सबय मायाजाळ. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जन ते जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी, वेळोवेळी त्यासी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धारील सर्वाची तो. शरण गेलियाने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धारिले. उद्धारिले कुळ आपण तारला, तोची एक झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले द्वैताचे निमाले. ऐसे साधियेले साधन बरवे. बरवे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाणा तिळभरी. तिळभरी चित्तासी तो मळ, तिळभरी चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. जैसे गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, आनंदाचा गाभा तया दिसे. तया दिसे रूप अंगुष्ठाप्रमाण, अनुभवी कोण जाणती हे. जाणती हे कोण स्वात्म अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, संताला उपजे अल्पसुख. अल्पसुख घ्या रे उघडा ज्ञानदृष्टी, याविण चावटी करू नका. करू नका काही संतसंग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवला. उगवेल प्रारब्ध संतसंगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले. वर्णियेले एका गुणानामघोषे, जातील रे दोष तुका म्हणे. दोष रे जातील अनंत जन्मीचे, पाय त्या देवाचे न सोडावे. न सोडावे पाय निश्चित तो करा, आळवा शारंग धरा भावबळे. धरुनी केशव आणा भावबळे, पापिया न फळे काही केल्या. न कळे तो देव संत संगा वाचुनी, वासना जाळूनी शुद्ध करा. शुद्ध करा मन देहातील भावे, वस्तूसी ओळखावे तुका म्हणे. ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ झणी. झणी जाल कोठे बुडवाल हित, विचारी मनात आपुलिया. आपुलिया जावे शिवाशी पावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळी. घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, भूती लीन व्हावे तुका म्हणे. भूती लीन सांगावे न लगेची. आता अहंकाराची शांती करा. शांती करा तुम्ही ममता नसावी. अंतरी असावी भूतदया. भूतदया ठेवा मग काय उणे. प्रथम साधन हेची असे. असो हे साधन ज्याचे चित्ती वसे. मायाजाळ नसे तुका म्हणे. मायाजाळ नसे या नामे करुनी. प्रीती चक्रपाणी असो द्यावी. असो द्यावी प्रीती साधूच्या पायासी. कदासी कीर्तनासी सोडू नये. सोडू नये पुराण श्रवण कीर्तन. निजध्यास मनन साक्षात्कार. साक्षात्कार झाल्या सहज समाधी. तुका म्हणे उपाधी गेली त्याची. गेली त्याची जाण तोची ब्रह्म झाला. अंतरी निवाला पूर्णपणे. पूर्णपणे झाला राहतो कैशी रीती. त्याची आता स्थिती सांगतो मी. सांगतो तुम्हा ऐका मनोगत. राहतो मूर्खवत जगामाजी. जगात पिशाच अंतरी शहाणा. सदा ब्रह्मे जाणा निमग्न तो. निमग्न तो सदा कैसा मकरंद. अंतर्बाह्य भेद वेगळाले. वेगळाले भेद किती त्या असती. हृद्गत त्याची गती नकळे कोणा. नकळे कोणाला त्याचे हेची वर्म. योगी जाणे वर्म खूण त्याची. खूण त्याची जाणे जो तैसा असेती. तुका म्हणे भ्रांती दुजियाला. दुजियाला भ्रांती भाविकाला शांती. साधूची ये वृत्ती लीन झाली. लीन झाली वृत्ती ब्रह्माते मिळाते. जळात आटली लवण जैसे. लवण जैसे पुन्हा जळाचे बाहेरी. येत नाही खरी त्यातूनिया. त्यासारिखे तुम्ही जाणा साधू वृत्ती. पुन्हा न मिळती मायाजाळी. मायाजाळ त्याला पुन्हा रे बांधिना. सत्य सत्य जाणा तुका म्हणे. स्वर्गलोकीहून आले हे अभंग. धाडियेले सांगा तुम्हा लागी. नित्य नेमे त्यासी पढता प्रतापे. जळतील पापे जन्मांतरीची. तया मागे पुढे रक्षी नारायण. मांडिल्या निर्वाण उडी घाली. बुद्धीचा पालट नसेल कुमती. होईल सद्गती येणे पंथे. सद्भक्ती झाली या सहज साक्षात्कार. होईल उद्धार पूर्वजांचा. साधतील येणे इह परलोक. सत्य सत्य भाक माझी तुम्हा. पर उपकारासाठी सांगितले देवा. प्रासादिक मेवा ग्रहण करा. येणे भव्य व्यथा होईल तुमची. सख्या विठ्ठलाची आण मज. टाळा आणि कंता धाडिली निशाणी. घ्या रे ओळखोनी सज्जन हो. माझे दंडवत तुम्हा सर्व लोका. देहासहित तुका वैकुंठासी. सत्य सत्य जाणा त्रिवाचा नेम. अनुभव पहा पदोपदी. पदोपदी पहा श्रीमुख चांगले. प्रत्यक्ष पाहुले विठोबाची. विठोबाची भेटी घडेल वाचिता. तुम्हा लागी आता सांगितले. सांगितले खरे विश्वाची या हिता. अभंग वाचिता जे का नर. ते नर पठणी जीवनमुक्त झाले. पुन्हा नाही आले संसारासी. संसार उडाला संदेह फिटला. पूर्ण तेची झाला तुका म्हणे. 5 कोटी 1 लक्षाचा शेवट. 34 सहस्त्र स्पष्ट सांगितले. सांगितले हे तुका कथुनिया गेला. 12 अभंगाला सोडू नका.
सोडू नका तुम्हा सांगतील वर्म भवपाश कर्मे चुकतील. चुकती यातायाती विठोबाची आण. करा हे पठण जीवे भावे. जीवे भावे करिता होईल दर्शन प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे.